जांभळा, निळा
ला जांभळा.
काय जांभळा?
असू शकतो ना.
काय जांभळा?
जांभळा नाही.
हिरवा, केशरी, <laughs> लाल, हिरवा, केशरी.
ही बघ.
हे जे काय आहे, केशरी, निळा, ला. चला चला चला. नाही.
तू खूप क्यूट आहेस.
नमस्कार, आपण सगळे आहोत पिंगा ग पोरी पिंगाच्या सेटवरती आणि मी पार्थ केतकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण एक अनोखा खेळ खेळणार आहोत. आपल्याबरोबर आहे स्वप्नील, जो की मनोज ही भूमिका साकारतो आहे, आणि प्राजक्ता जी मिठू ही भूमिका साकारते आहे. तर गेम अतिशय सोपा आहे तसं म्हणायला गेलं तर.
बघायला.
हां, म्हणजे मी एक इथे चार रंग आहेत, चार रंगांचे हे रेक्टँगल्स आहेत. आता लाल, केशरी, हिरवा आणि निळा. तर मी हा गेम कंडक्ट अशाने करणार की मी एक कुठलाही रंग पटकन सांगणार आणि तो रंग सोडून त्या दोघांनी वेगळ्या रंगावरती बोट ठेवायचा आहे आणि हे अतिशय जलद गतीने होणार आहे. तर जो हरेल त्याला समोरचा व्यक्ती डेर देणार आहे.
आणि हा मराठीत रंग सांगणार आहे.
हा, तयार आहात का तुम्ही?
आणि जर तू मला हरवलंस,
केशरी.
मी हिब्रू भाषेत पण सांगू शकतो एखादा रंग आणि अरबी भाषेत सुद्धा.
जर तू मला हरवलंस, जर तू मला हरवलंस.
आणि ते भाषा वेगळी असेल तर मी इथे काय रंग होतो.
तर प्राजक्ता तयार राहा. हा,
आयुष्यात आणि गेम मध्ये माणूस स्वतःच्या कर्माने हरतो.
क्या बात आहे.
हो.
इथे विदिशा बसलेली आहे आणि खतरनाक एक तिने टाकलेलं आहे. <laughs>
मी म्हणलं आयुष्यात किंवा गेम मध्ये माणूस स्वतःच्या कर्माने मरतो, त्यामुळे तुझ्या ह्याला तू हरण्याला तू कारणीभूत असशील, तो नाही.
चला तर सुरू करूया खेळ.
हो.
पहिला रंग आहे लाल, केशरी, निळा, लाल, हिरवा, केशरी, निळा, हिरवा, केशरी, केशरी.
हिरवा. मी मी मी
हा, गेली गेली.
हे केशरीवर ठेवला
आउट.
काय आता एकदाच
अरे अरे,
अजून
का? हा,
नाही नाही, दोनदा, तीनदा.
अजून दोनदा.
आता तिसऱ्यांदा ना.
अरे दोनदा.
तो आता एकदा ही हरली.
पहिल्या वेळ गेलीस.
तो पहिला का ट्रायल होता ना?
हो,
अरे नाही, तो मी हलवलाच नव्हता.
अच्छा ओके, ठीक आहे, ठीक चलो चलो, ठीक आहे, एकदा
हा चला परत 3 2 1 सुरू. लाल, हिरवा, केशरी, जांभळा, निळा.
ला जांभळा.
काय जांभळा?
असू शकतो ना,
काय जांभळा?
जांभळा नाही, तो निळा आहे.
असू शकतो.
तो ते रॅन्डम घेतो.
हा ह्याच्या अंगावरचा मी सांगितला, असू
बस.
तो जांभळा नाहीच आहे आणि
शकतो म्हणूनच.
अंगाशी गेम
स्वतःवर ठेवला.
चला हा स्टार्ट. निळा, हिरवा, केशरी, लाल, हिरवा, केशरी, <laughs> निळा, लाल, हिरवा, केशरी, निळा, लाल, हिरवा, केशरी.
ही बघ.
हे जे काय आहे हे बफरिंग जे चाललंय नंतर नंतर जे येते हळूहळू.
हरली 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 हरली.
चला झालं ना,
तिथं इथं फिरते असेल गोल गोल.
लास्ट.
लास्ट बाकी
बरं ठीक आहे, चल
पण आता दोन ती हरलीच ना.
दोनच आले.
तीन पैकी दोन हारली.
अरे पण तीन पैकी दोन हरली तर.
अरे
ठीक आहे ठीक आहे.
एनी which ways
चल एक आपण देवाचा म्हणून नाही करू. चल 3 2
करायचं.
हा ठीक आहे, चल मजा येते.
1 स्टार्ट. केशरी, हिरवा, निळा, लाल, हिरवा,
ए.
नाही.
हा हा चल.
केशरी, निळा ला आ चला चला चला. नाही, पण ते आता त्या दिशेने चाललंय.
पण गेलाय ऑलरेडी.
फंबल मारला.
चला, हा, आता काय आता?
अच्छा, डेअर द्यायचंय.
डेअर दे.
काय डेअर दिस?
तू वैभव सरांना, अहो सर असं करायचं, कुचू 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 कुचू, किती गोड आहात सर तुम्ही.
हे किती सोपी दिलीस रे.
बघ नाही काय, आम्ही तसं
असं करतेस तू?
हो,
आम्ही हे जनरली करतो सरांना.
अरे यार शे हो.
जेवढं बॉन्डिंग आहे की आम्ही ते करूच शकतो सर्व काही.
नाही करू.
काय देऊ?
हे कृणालला कर, हे
नाही महाराज,
हा,
मी करू शकतो.
कृणालला कर, हे कृणाल.
हे स्नेहशीलला कर.
अजून सोपं.
अरे
अजून सोपं आहे.
कृणाल सोपं नव्हतं.
आता झालं झालं.
अगं थांब, ए चेन्नई एक्सप्रेस.
अगं थांब थांब, ए कॅमेरा येऊ दे.
कुचू कुचू कुचू.
ये ये, थांब. चिन्ह
माईक कुठे?
इकडे नाही, हे बघायला ये ना प्लीज, खूप मजा येते.
या बघा.
काय?
हा, 1 2 3 स्टार्ट.
तुम्हें किसी की नजर ना लगे. वाजला कुछ रिॲक्शन बघा.
खूप क्यूट आहे.
ये तू खूप क्यूट आहेस.
तुम्हाला कसं वाटतंय?
मला सांगितले, मला डेअर दिलं होतं.
कोणी सांगितलं?
मी डेअर दिलं होतं, मी डेअर दिलं होतं वैभव सरांसाठी. ती म्हणाली की मी करूच शकते. म्हटलं ठीक आहे, मग स्नेहशीलला कर. ऍक्च्युली हे डेअर याच्यासाठी झालंय.
मी म्हटलं की yes, मी करणार.
बघितलं?
कसले वैभव सरांसोबतच करायचं ना.
अशा प्रकारे गेम मी जिंकलोय आणि डेअर ही जिंकली आहे.
Yes.
Yes, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.